प्रश्न क्रमांक 4. एका पुस्तकाच्या एकूण 75 पानांपैकी 7/25 भाग पाने वाचून झाली, तर किती पाने वाचायची राहिली? खालील पर्यायांमधून योग्य उत्तर शोधा. एकूण पुस्तकाची पाने 75, त्यापैकी वाचलेली पाने 7/25. वाचलेली एकूण पाने 75पैकी 7/25 म्हणून 75 गुणिले 7/25. एकूण वाचलेली पाने काढण्यासाठी आपण छेद 25ने 75ला भाग देऊया. 25 त्रिक 75, भागाकार आला 3, म्हणून 3 गुणिले 7 यांचा गुणाकार करूयात. उत्तर आले 21. म्हणजे 75 पानांपैकी 21 पाने वाचून झाली आहेत. आता शिल्लक पाने काढण्यासाठी 75मधून वाचलेली पाने वजा केली असता आपल्याला शिल्लक पाने मिळतील, म्हणून 75 वजा 21 बरोबर 54. पर्याय क्रमांक 3 54 हे उत्तर बरोबर आहे.